आज माझा बेत होता गाजराचा हलवा बनवायचा आणि गेली लाईट. त्यानंतर मोबाईलची बॅटरी लावून मी या ठिकाणी गाजराचा हलवा बनवायला सुरुवात केली.
लाईट गेली आहे. या ठिकाणी मी आता गाजर खिसलेत. खिसताना मोबाईलला चार्जिंग नव्हती, त्यामुळे दाखवलं नाही.
खिसून तर मी घेतले, पण अंधार पूर्ण घरात बॅटरी लावून मग थोडंसं मी तूप टाकायचं आणि आता चालूच करायचं.
चार्जिंगला खाली दिला होता ताईच्याकडं चार्जिंगला इन्व्हर्टरला. आऊ.
तितक्यात आली लाईट. तर छान असं तूप टाकून गाजरचा हलवा मी पूर्ण तुपामध्ये छान त्याला भाजून घेतलेला आहे. आणि मी बनवते आज गुळाचा. तर गुळाचा खूप छान होतो चवीला. तर गूळ फोडून घेतलेला आहे आणि त्यामध्ये टाकलेले परत हे बदाम आणि काजू मी बारीक करून घेतलेलं ते पण टाकलं आणि छान शिजवून घेतलं. गुळाचा पाक झाल्यानंतर त्यात पूर्ण असं मुरू द्यायचा आणि सगळ्यात अगोदर नैवेद्य दाखवला आणि मग आपण गाजराचा हलवा सगळ्यांसाठी खायला देणार आहे. त्यानंतर मी बनवल्या मस्त अशा फुलक्या आणि जेवणाचं ताट, वरण भात चपाती आणि गाजराचा हलवा. आहो जेवण करतायत आणि आपण निघणार आहे फिरायला. तर खूप उशीर झालाय, पण आहो म्हणले की चला तुम्हाला बाहेर फिरवून आणतो आणि आम्ही एक अशा ठिकाणी आज जाणार आहे की तुम्ही बघा.
Doraemon, Doraemon.
Mickey Mouse, Mickey Mouse.
Samrat Samrat.
आज मी आईस्क्रीम खाणार. त्या दिवशी मी आजारी होती.
मी तर आज सर्दी झाली मला.
हां, मला काय माहित नाही, मला त्या दिवशी आईस्क्रीम द्यावी लागते.
ते दरवाजा बंद करून लॉक कर.
तर खूप उशिरा जवळजवळ 9 वाजता आम्ही निघालोय बाहेर आणि सगळ्यात अगोदर आलो आम्ही अंबाबाई मंदिरला. दर्शन घेतलं. पूर्ण म्हणजे बंद व्हायच्या याच्यावर आलं होतं, म्हणजे बंद झालं होतं मंदिर, कोणी नव्हतं. मग बाहेरूनच आम्ही दर्शन घेतलं. 5-10 मिनिट पोरं तिथं खेळली.
इकडून ये.
समर्थला खूप आवडतं असं संध्याकाळच्या वेळेला बाहेर फिरायला. आणि ही आमच्या पूर्ण शहराची कुलस्वामिनी. दर्शन घेतलं आम्ही सगळ्यांनी. तसं तर लवकर यायला पाहिजे होतं, पण आहोला इतके कामं असतात आणि उशीर झाला आणि पोरांसाठी निर्णय घेतला की चला जाऊया, 10-15 मिनिट फिरून येऊया, म्हणजे त्यांना पण बोर होणार नाही.
समो.
आणि तब्येत बऱ्या नव्हत्या त्यांच्या 2-3 दिवस अगोदर. मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलेलंच आहे की दवाखान्यात घेऊन जाऊन आलेलं. आणि समर्थला असं मोकळं वातावरण लागतं, मोकळी जागा खेळायला.
एकुलता एक आहे ना.
गावाकडं तो तसंच खेळायचा. मग तिथं आम्ही थोडा वेळ थांबलो, पोरांनी छान असं खेळलं. आणि त्यानंतर तिथंच आमचा दोघांचा विचार झाला की आता पोरांना कुठे घेऊन जायचं.
तर एक अशा ठिकाणी की तिथं गेल्यानंतर सगळेच खुश होतात. आणि समर्थ तर काही विचारूच नका, सम्राटला काही तेवढं जास्त समजत नाही, पण समर्थला खूप आवडतं. आणि आम्ही त्या ठिकाणी पोचलो. परत इथं पण बंद झालेलं नव्हतं आणि बाहेर एक आजोबा बसले होते, त्यांनी म्हणले लॉक लावलं नाही, तुम्ही जावा आत दर्शन घ्या. आणि कधीही वेळ भेटला आणि समर्थ सम्राटला गाडीवर घेऊन गेले हे, तर नक्की इथं जाऊन राऊंड मारून दर्शन घेऊन पोरांना ते घरी घेऊन येतात. तर मीही गेले, समर्थ सम्राट सगळ्यांनी दर्शन केलं आणि एवढे खुश होतो समर्थ की विचारू नका तुम्ही, त्याला खूप आवडतं इथं जायला. छत्रपती शिवाजी महाराज. मीही दर्शन घेतलं. 5-10 मिनिट तिथं आम्ही बसलो आणि परत आम्ही घरी निघालेलं. तर खूप छान असं आमच्या सिटीमध्ये आत्ताच नवीन याचं पूर्ण लोकार्पण सोहळा झालेला आहे. आणखीन एक वर्षही सुद्धा झालेलं नाही. तर त्याचेही मी व्हिडिओ अपलोड केले होते, तुम्ही नक्की बघितलंच असेल. तर लांबून इतकं छान संध्याकाळच्या वेळी दिसतं ना, एकदम शांत, स्वच्छता, प्रसन्न. त्यानंतर आम्ही बाहेर आलो, आईस्क्रीम घेतली आणि परत आलो घरी.
सम्राट दे
हे बघा सम्राट आईस्क्रीम कसा खातोय.
दे
दे म्हणलं तर कोणाला आईस्क्रीम देत नाही तो, त्याला खूप आवडते.
दे.
घरी आल्यानंतर जे जशाल तसे कामं ठेवून गेलेले ते आल्यानंतर घरात गाजरचा हलवा करून ठेवलेला होता, ते काढून आता मी फ्रीजमध्ये ठेवते. परत मला गावाकडे द्यायचं आहे, ते पण मला डबा भरून ठेवायचा आहे गावाकडे देण्यासाठी, कारण की अहो सकाळी लवकर उठून जातात गावाकडल्या कामांसाठी. आणि मी जर डबा नाही भरून ठेवला तर मग ते घेऊन न जाता तसेच जातात, मग ते इतका गाजरचा हलवा मी करणार काय? पोरं तर खात नाहीत, मला जास्त गोड आवडत नाही. नणंदबाईला गाजरचा हलवा आवडतं, म्हणजे गोड पदार्थ जास्त आवडतात. समर्थला पप्पांनी म्हटले की आता फिरून झालं, आईस्क्रीम खाऊन झालं, तर आता चला अभ्यासाला बसा. तो बाहेरून आत आला आणि आई मला भूक लागली आहे. म्हणजे पोरांचं असतंच ना, अभ्यास कर म्हणले की शी आली, भूक लागली, झोप आली, पोटात दुखतं. मग त्याला मी वरण भात खायला दिलं आणि मी माझ्या कामाला सुरुवात केली.
दादा जेवते वरण भात.
भांडे रिकामे करून घ्यायचे आहेत आणि मला पूर्ण भांडे घासायचे आहेत.
हा, दे.